2019 साली महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि तब्बल एक महिन्याच्या कालावधीनंतर उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. त्यानंतर 2 वर्षे महाराष्ट्रात कोविड काळ गेला, परंतु त्याच काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं षडयंत्र रचलं गेलं आणि 2022 सालामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली गेली. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या सोबत असणारे आमदार खासदार सगळ्यांना फोडून स्वतःचा पक्ष असल्यासारखं नेते वागू लागले आणि शिंदेंनी ठाकरेंना महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा राजकीय भूकंप घडवून आणला. त्यानंतर सत्तेच्या चाव्या स्वतःच्या हातामध्ये घेतल्या आणि नेत्यांना सोबत घेऊन शिवसेना संपवली, चिन्ह पक्ष घेतला. परंतु 2 वर्षाच्या कालावधीनंतर आता मात्र राज्यात उलट स्थिती निर्माण झाली. लोकसभेला भाजपला मोठा धसका बसला आणि उद्धव ठाकरे सोबत नसल्यामुळे काय होतं याचा भाजपला पूर्णपणे अंदाज आला. आणि आता मात्र उद्धव ठाकरे यांची ताकद आणि उद्धव ठाकरेंचा निवडणूक लढण्याचा अंदाज भाजपला जवळून माहीत पडला आणि आता उद्धव ठाकरेंशिवाय निवडणुका लढणं भाजपला जवळजवळ अशक्यप्राय आता होऊ लागलं आहे. यामुळे शिंदेगटाच्या अडचणीत मोठी वाढ होऊ लागली आहे. उद्धव ठाकरेंना सोबत घ्या, उद्धव ठाकरेंचे बोट धरा, उद्धव ठाकरेंच्या पाया पडा, काही करा, परंतु ठाकरेंशिवाय महाराष्ट्रामध्ये भाजपाला तरणोपाय नाही, अशा सध्या वल्गना काही नेते करू लागले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे सध्या भाजप आणि सत्तेच्या बाजारातील सर्वात मोठा अडथळा उद्धव ठाकरे आहेत हे आता भाजपला समजलं आहे. त्यामुळे आज अर्थ असा निघतोय की सध्या भाजपचे मोठे मोठे नेते देखील सध्या केंद्राच्या नेत्यांना सांगू लागले आहेत, उद्धव ठाकरेंना सोबत घ्या, काही झालं तरी ठाकरेंना सोडून महाराष्ट्रात भाजपा वाढू शकत नाही, असा संदेश जणू काही या नेत्यांनी दिला. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया.